गेल्या अनेक वर्षांची परंपरा असलेल्या संत सखाराम महाराजांच्या रथोत्सवात यंदा काळानुरूप होणार बदल. भाविकांसोबत ट्रॅक्टर देखील रथाचा सारथी बनणार आहे. केवळ संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी आणि भाविकांच्या काळजीसाठी वाडी संस्थानच्या विश्वस्त मंडळाने हा निर्णय घेतला आहे. मात्र एवढा बदल वगळता रथोत्सवाची परंपरा जैसे थेच असून रथाचे विविध धर्मीय व विविध समाजांना दिला जाणारा मान, रथाची मिरवणूक, रथाचा मार्ग, रथाची वेळ आणि पानसुपारी यात कोणताही बदल झालेला नसल्याने रथोत्सवाची परंपरा जैसे थेच राहणार असल्याची माहिती विश्वस्त मंडळाने दिली आहे. दरम्यान यंदा संत सखाराम महाराजांचा यात्रोत्सव उत्साहात साजरा होणार असून अक्षय तृतीयेला स्तंभारोपण व ध्वजारोहण होऊन यात्रेचा शुभारंभ झाला आहे. खऱ्या अर्थाने वैशाख शुद्ध मोहिनी एकादशीला 8 मे रोजी होणाऱ्या रथोत्सवाने यात्रेला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. या उत्सवाची जय्यत तयारी सुरू झाली असली तरी यंदा रथ मार्गस्थ करण्यासाठी भाविकांसोबत ट्रॅक्टरचाही सहारा घेण्याचा निर्णय वाडी संस्थानाने घेतला आहे. वाडी संस्थानाचे गादीपती परमपूज्य संत प्रसाद महाराज यांच्या उपस्थितीत विश्वस्त रवींद्र देशमुख व दिलीप देशमुख यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की केवळ भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हा निर्णय संस्थानाने घेतलेला आहे. कारण बऱ्याचदा रथ ओढताना मोठी ओढाताण होऊन रथाजवळ गोंधळ होत असतो, त्यामुळे काहीतरी दुर्घटना होण्याची संभावना निर्माण होत असते. याशिवाय रथाजवळ रथ ओढणाऱ्यांची गर्दी झाल्याने भाविकांना रथाजवळ जाऊन स्पर्श करत देवाचे दर्शन घेणे अवघड होत असते. गेल्या 2 ते 3 वर्षाचा अनुभव पाहता केवळ भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र रथ ट्रॅक्टरने ओढला जाणार असला तरी 250 वर्षाची परंपरा मोगरी लावण्याचा मान सन्मान परंपरागत जपला जाणार आहे. रथाची सुरुवात आणि शेवट मात्र दोरखंडानेच ओढून केला जाणार असल्याने रथ ओढण्याची भावना देखील जोपासली जाणार आहे. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि इतक्या वर्षाच्या परंपरेला गालबोट लागू नये यासाठी संस्थानने हा निर्णय घेतला असल्याने भाविकांनी देखील वाडी संस्थानने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करावे आणि सहकार्य करावे असे आवाहन संस्थांतर्फे विश्वस्त मंडळाने केले आहे. दरम्यान वैशाख शुद्ध पौर्णिमेला 12 मे रोजी पालखी सोहळा साजरा होणार आहे.
रथोत्सवाच्या मिरवणुकीचा जो निर्णय आहे तो महाराज प्रसाद महाराज आणि सर्व विश्वस्त मंडळाने सर्व भक्तांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आणि रथोत्सवाची मिरवणूक शांततेने शिस्तीने पार पाडण्याच्या दृष्टीने कुठलंही त्याला गालबोट न लागावं मग या दृष्टीने आणि सर्व भक्तांना रथाचं आणि देवाचं दर्शन योग्यरित्या व्हावं, सुलभरित्या व्हावं म्हणून हा निर्णय महाराज प्रसाद महाराज आणि सर्व विश्वस्त मंडळाने आणि काही भाविकांच्या इच्छेनुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
आणि काही
तरी सर्व भाविकांनी या निर्णयाचा आदर करून संस्थांना सहकार्य करावे ही संस्थांतर्फे विनंती.
प्रतिवर्षाप्रमाणे सद्गुरू सखाराम महाराजांचा रथोत्सव हे 5 दिवसाच्या उत्सवामध्ये लाखोनी येणाऱ्या भाविकांना जास्तीत जास्त रथाचं पालखीचं व्यवस्थित दर्शन व्हावं, सुलभ दर्शन व्हावं या दृष्टिकोनातून काही अनेक वर्षापासून किंवा या 10 वर्षापासून अनेक भाविकांची अशी श्रद्धा होती की आम्हाला रथापाशी जाऊन दर्शन व्हावं या दृष्टिकोनातनं काहीतरी व्यवस्थाची हे उचलावं या दृष्टिकोनातनं परंपरेनुसार किंवा परंपरेला कुठेही धक्का किंवा गालबोट लागणार नाही या दृष्टिकोनातनं रथाला ट्रॅक्टर लावून ओढण्याचा निर्णय सर्व ट्रस्टींनी आम्ही आणि काही भाविकांच्या भावनेतनं केलेला हा उपक्रम आम्ही सुरू करत आहोत. याचा सर्व भाविकांनी स्वागत करून जास्तीत जास्त रथाचं दर्शन रथापाशी येऊन दर्शन घ्यावं हा उद्देश ठेवून आम्ही रथाला ट्रॅक्टर लावण्याचे आयोजन केलेलं आहे. या आयोजनातनं सर्व भाविकांनी त्याची जास्तीत जास्त दर्शन घ्यावं. रथ आहे त्या पद्धतीने कुठलीही परंपरेला किंवा कशालाही तडा जाणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही तो सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. याचा सर्व भाविकांनी स्वागत करून आम्हाला जास्तीत जास्त संस्थांना सहकार्य करून रथाचा मिरवणुकीचा आनंद लुटावा हीच सदिच्छा आणि आशीर्वाद असावा. सर्वांना आपल्याला आशीर्वाद देत आहोत.